पाहू शकताय मंदिर किती छान बांधलं आहे. मित्रांनो तुम्हाला जर कधी यायचं असेल तर नक्की या.
मित्रांनो तुम्ही जर कोकण लाईक चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन आहे तिलाही टच करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल येत राहतील.
तर आपण आता तिथे जात होत आता. अं, या मंदिराचे देवीचे जे पुजारी आहेत अक्षय अनिल गुजर, ते रोज येतात पूजेला येतात इथे पूजा करायला पिंडीची. आता आपण आलोय जवळ, पिंडीजवळ आलोय. आपण चप्पल काढूया. हे बघा मित्रांनो, हे आहे पिंडी, दर्शन घेऊया आपण. आता जरा पुढे जाऊया. मित्रांनो, अं, हे मंदिर आता गेल्या वर्षी बांधलेलं आहे, आदल्या वर्षी, आणि त्यावेळी आपलं यूट्यूब चॅनल सुरू नव्हतं झालं, त्याच्यामुळे जीर्णोद्धारच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर आले नाहीत. त्यावेळी जर आपलं यूट्यूब चॅनल सुरू असतं तर जीर्णोद्धारच्या व्हिडिओ आपण खूप बनवले असता. आणि दोन ते तीन दिवस कार्यक्रम होता. आपण पाय वगैरे धुवून घेऊया. मित्रांनो, आता हे पाणी दिसतंय, हे पाणी वरून येतं. आपण जिथे आपण पिंडी जिथे ते गेलो होतो तिथूनच वरतून पाणी येतं आणि हे पाणी मे महिन्यापर्यंत असतं. एप्रिल मेला थोडं पाणी कमी होतं, पण पाणी चालूच राहतं मित्रांनो. आणि हे पाहू शकताय, हे रांजण आहे दगडाचं. अं, जुने देवळं वगैरे असतात त्यामध्ये हे अशी मोठी मोठी दगडाची रांजणं असतात. मित्रांनो, आता आपण जरा मंदिरामध्ये जाऊया.
मंदिर बंद आहे. उघड. आता आपण मंदिरामध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. गाभाऱ्याला लॉक असल्यामुळे आपण काही आतमध्ये जाऊ शकत नाही, पण बाहेरूनच आपण बघू शकतो. मित्रांनो ते ते बघा, ते दगड आहे, दगडावरती असं कोरलेलं दिसत असेल तुम्हाला. झूम करून दाखवतो एक मिनिट. बघा, हे देवी कोरलेली आहे, दिसत असेलच तुम्हाला. आणि साईडलाही दगडांवरती कोरीव काम केलेलं आहे. जर मित्रांनो आता पुढच्या महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये घटस्थापना होईल, म्हणजे दसऱ्यामध्ये जेव्हा इथे लॉक नसेल त्यावेळी आपण आतमध्ये जाऊन त्यावेळी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आपण एक प्रयत्न नक्कीच करेन आणि त्यावेळी आतमध्ये आपण जाऊन आतमध्ये जाऊन नक्की दर्शन घेणार. आणि आता कोरोना असल्यामुळे सर्व बंदच असेल, तुम्हाला माहितीच असेल की सर्व मंदिरं वगैरे बंद आहेत. आणि दसऱ्यामध्ये मित्रांनो काय होतं की इथे प्रत्येक वाडीतील माणसं इथे येतात आणि दर्शन वगैरे घेतात आणि ते हे मंदिर खुलं असतं आणि इथे जेव्हा घटी बसते तेव्हा माळ माळ वगैरे लावली जाते फुलांची आणि त्यावेळी खूप बघण्यासारखं असतं मित्रांनो. मित्रांनो इथे जेव्हा दसऱ्यामध्ये नऊ दिवस इथे प्रत्येक वाडीतील, आता माझ्या वणंद गावामध्ये सात वाडे आहेत, तर प्रत्येक वाडीतील इथे पुरुष येतात, म्हणजे पाळ्या लावल्या जातात. प्रत्येक वाडीतील पाच पाच दहा दहा अशी माणसं असतात आणि दिवसभर इथे माणसं थांबतात, त्याच्यामुळे हे गावाला उघडं असतं आणि खूप म्हणजे दापोलीतून किंवा बाहेर बाहेरून माणसं येतात दर्शनासाठी. इथे दर्शन तर घेतलं देवीचं, आता एक इथे मग पद्मावती माता आणि जाखमाता देवीच्या मंदिरामध्ये यायचा असेल तर नक्की या आणि नक्की व्हिजिट करा. खूप छान मंदिर आहे, बघण्यासारखं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर तुम्ही दापोलीमध्ये असलात आणि दापोलीमध्ये तुम्ही कोणालाही विचारलात की वणंदला जायचं आहे, पद्मावती मातेच्या मंदिरामध्ये जायचं आहे, तर तुम्हाला कोणीही सांगेल कसं जायचं असेल तर तुम्ही फोर व्हीलरने येऊ येऊ शकता. आणि रस्ता तर रस्त्यावरतीच देऊळ आहे आणि जास्त अंतर नाही आहे, तीन ते चार किलोमीटर अंतरावर, दापोलीतून तीन ते चार किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. नक्की व्हिजिट करा तुम्ही मित्रांनो, खूप छान मंदिर बघण्यासारखं आहे. मित्रांनो हे एवढं मंदिर तुम्हाला दिसत तरी छान बांधलं आहे, पण मित्रांनो हे मंदिराचं जे बांधकाम केलं आहे ते गावातील जे माणसं जे घरं वगैरे बांधतात त्यांनी हे मंदिर बांधलं आहे. आणि फक्त मित्रांनो जे वरती घुमट आहे ते घुमट बांधण्यासाठी बाहेरून माणसं बोलवली होती, बाकी हे सर्व लादी, हे बांधकाम, साईडचं लायटिंग वगैरे हे सर्व गावातील वणंद गावातीलच माणसं होती सर्व करणारे. खूप छान बांधलं बघू शकताय तुम्ही मित्रांनो. हे हे वरती तुम्हाला दिसेल तरी येलो कलरमध्ये, आणि ते हे सर्व देणगीदार आहेत. हे देणगीदारांची सर्व नावं लिहिलेली आहेत, खूप मोठे मोठे देणगीदार आहेत.
मित्रांनो तुम्हाला मी मंदिराची सर्व माहिती तर सांगितली आहे आणि सर्व व्ह्यूही दाखवले आहे आत आतमध्ये जेवढा आहे तेवढा. आणि मित्रांनो आता थोडा बाहेरचा थोडासा परिसर पाहायचा आहे. तत्पूर्वी मित्रांनो मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग थोडासा बाहेर जाऊया, मंदिराच्या बाहेर बघूया किती छान परिसर आहे ते. आता मंदिरामध्ये सी सी टी व्ही कॅमेराही लावलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. कारण हे चांगला निर्णय घेतला आहे गावकऱ्यांनी आणि गावी गावातील कमिटींनी. कारण काय मित्रांनो आता चोऱ्या वगैरे होतात मंदिरामध्ये, तर हे लावणं खूप योग्य ठरलं आहे, लावायलाच पाहिजे असं मंदिरांमध्ये. जर बघा किती छान बनवलं आहे लाकडाचा, हे पूर्ण लाकूड वापरलं आहे आणि खूप छान बनवलं आहे. इथला जे आहे ते स्टोर रूम आहे, तिथे मंदिराचे सामान वगैरे ठेवला जातो, म्हणजे उदाहरणार्थ पूजेची पूजेचं साहित्य, ढोलकी वगैरे असं सर्व ठेवलं जातं. आणि मित्रांनो तसंच हे बघा मंदिराच्या पाठीमागे बघा मित्रांनो नदी कशी वाहते, नदी सुंदर अशी, नदीला पाणी खूप आहे. आणि ही सुंदर अशी सुपारीची बाग, ही सुपारीची बाग आहे सर्व. मित्रांनो आता मी मंदिराच्या पाठीमागे आलोय आणि तुम्हाला ही पाठीमागे दिसत असेल ही नदी, ही सुपारीची बाग. मित्रांनो ही नदी आहे ती गिमोण्यातून वाहत येते. गिमोणे जे गाव आहे त्या गावातून नदी वाहत येते आणि ही तसे आमच्या वणंद गावामध्ये येते आणि वणंद गावानंतर मग ती आसूद, मुरुड आणि नंतर मग ती समुद्राला, मुरुडच्या समुद्राला जाऊन मिळते. मित्रांनो वणंद गावातील ग्रामदैवत श्री पद्मावती माता आणि जाखमाता देवीचं मंदिर तुम्हाला मी संपूर्ण दाखवलं आहे आणि मंदिराबद्दल माहितीही सांगितलं आहे आणि आजूबाजूचा परिसरही दाखवला आहे. चला तर मित्रांनो आता व्हिडिओ इथंच थांबवतो. मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर खाली लाल कलरमध्ये सबस्क्राईब लिहिलं आहे तिथे टच करा आणि बाजूचे बेल आयकन आहे तिलाही टच करा, जेणेकरून काय होईल मी ज्या नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला तर मित्रांनो बाय, टेक केअर, काळजी घ्या. ए बाय करा रे, बाय, टेक केअर, काळजी घ्या.